नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आज आहे विकेंडचा वार, म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर रितेश सर घेणार घरातील सर्व सदस्यांची शाळा. आणि मित्रांनो, आता खूप मोठी बातमी समजते की भाऊच्या धक्क्यावर दोन सदस्यांची खूप जोरदार शाळा घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ते दोन सदस्य निक्की आणि जान्हवी आहे असं समजते. रितेश सर निक्कीला बोलताना दिसलेले आहेत की घरामध्ये दोन पाहुणे पाठवले होते आणि तुम्ही त्यांची खूप चांगल्या प्रकारे खातिरदारी केलेली आहे, तुम्ही त्याचा पाय मोडलेला आहे, तुमच्या घरात येणाऱ्या पाहुण्यांची पण तुम्ही अशीच खातिरदारी करता का, या भाषेमध्ये निक्कीला सुनावलेलं आहे. त्यानंतर निक्कीने पॅडी दादांबरोबर जो वाद घातला होता आणि घरामध्ये बाकी सदस्यांचे कपडे वस्तू तिने फेकून दिल्या होत्या, त्यावरून सुद्धा निक्कीला रितेश सरांनी खूप सुनावलेलं आहे की तुझ्या एकाही सामानाला किंवा कपड्याला त्या कंटेनरमधून बाहेर टाकण्यात आलं नव्हतं, फक्त ते उचलून पॅडी दादांनी बाहेर ठेवलं होतं. त्यावरून घरामध्ये तुम्ही बाकीच्या सदस्यांचे सुद्धा कपडे सामान अस्तव्यस्त करून घरामध्ये पूर्ण पसारा करून ठेवला होता. तुम्ही स्वतःच्या घरामध्ये सुद्धा अशीच अस्वच्छता करता का, अशा भाषेमध्ये निक्कीला सुनावलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, जान्हवी वर्षाताईंना मातृत्वाबद्दल बोलली होती, त्याबद्दल सुद्धा रितेश सरांनी तिची कान उघडणी केलेली आहे. तर मित्रांनो, रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर निक्की आणि जान्हवीची जोरदार अशी शाळा घेतलेली आहे आणि त्यांना चांगलं झापलेलं आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे निक्की आणि जान्हवीबद्दल आणि त्यांची रितेश सरांनी जोरदार शाळा भाऊच्या धक्क्यावर घेतलेली आहे त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.